जय दिगंबर, जय गुरुदेव दत्त. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या भक्तिमय व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दत्तगुरूंची कृपा लवकर, सहज आणि निश्चयाने कशी मिळवायची. दत्तगुरू अत्यंत करुणावंत, जो एक पाऊल टाकतो त्या भक्ताकडे दत्तगुरू 10 पावले पुढे येतात. आज तुम्हाला 30 खास तोडगे सांगणार आहे, जे तुम्ही आयुष्यात अंमलात आणले तर दत्तगुरूंची कृपा तुमच्या घरात, जीवनात आणि मनात कायमची वसते. चला मग सुरुवात करूया. मन, घर आणि वर्तन शुद्ध करणे. पहिलं म्हणजे दत्तगुरूंचे नामस्मरण. श्री गुरुदत्त, श्री गुरुदत्त. प्रत्येक दिवस 108 वेळा म्हणा श्री गुरुदेव दत्त. मन शांत होते बरं का, संरक्षण मिळते. दुसरं म्हणजे घरात दत्तगुरूंची प्रतिमा पूर्व ईशान्य दिशेलाच ठेवा. हे दिशा ऊर्जा शुद्ध करतात. तिसरं म्हणजे पवित्र पांढरा दिवा लावा. प्रत्येक सकाळ संध्याकाळ दत्तगुरूंसमोर तुपाचा दिवा शांततेने प्रज्वलित करा. चौथा, दत्तगुरूंची आरती. त्रिगुणात्मका त्रिदेवात्मका ही आरती रोज केली तर नकारात्मक शक्तीपासून संरक्षण मिळते. पाचवं म्हणजे सत्य बोलणे. दत्तगुरू सत्यप्रिय. खोटं बोलणाऱ्यावर कृपा टिकत नाही. सहावं, मनातील राग मत्सर सोडणे. दत्तगुरूंच्या मार्गात हृदय हलकं आलं पाहिजे. सातवं, घरात स्वच्छता आणि सुगंध. घर स्वच्छ असेल तर दत्तगुरूंची ऊर्जा स्थिर राहते. 8 नंबर, वृद्धांचा आदर करा. दत्तगुरू म्हणजे अनुभव, ज्ञान आणि कर्तव्य. वृद्धांचा आशीर्वाद दत्तकृपा. 9, भटक्या प्राण्यांना पाणी ठेवणे. माणुसकीचा भाव जागतो, पुण्य वाढते. दहावा तोडगा, प्रत्येक गुरुवारी उपवास किंवा एक वेळ अन्न. मन, शरीर आणि आत्मा निर्मळ ठेवणे. दत्तगुरूंच्या कृपेची खास साधना. 11 नंबर, दत्तगुरूंचा गुरुवार व्रत. गुरुवारी पिवळे अन्न, पिवळे कपडे आणि नामस्मरण अत्यंत फलदायी ठरते. 12, दत्तबावनी पठण. रोज एकदा किंवा गुरुवारी तीनदा. रोज एकदा किंवा गुरुवारी तीनदा दुःखांचा नाश करणारी. 13 नंबर, श्रीपाद श्री श्री वल्लभ चरित्र वाचन, कुटुंबातील संकटे कमी होतात. 14. दत्तगुरूंच्या चार नामांचा मंत्र राम कृष्ण हरी दत्त. हा मंत्र रक्षण कवचासारखा काम करतो बरं का. 15. वटवृक्षाखाली प्रार्थना. दत्तगुरूंची ऊर्जा वटवृक्षात म्हणजेच वडवृक्षात वास करते असे मानले जाते. 16. दत्तगुरू मंदिर दर्शन. महादेव, मारुती किंवा दत्त मंदिर सकाळच्या वेळेला जावे नक्कीच. 17 नंबर, कुटुंबातील वाद शांत करण्यासाठी गुरुवारच्या दिवशी घरात दुपारी शांतीपाठ करा. 18. आजारी व्यक्तीसाठी उदी उदीवर दत्तगुरूंची शक्ती मानली जाते. 19. श्री दत्तात्रेय दिगंबर जप 108 किंवा 1008 वेळा नक्कीच करा. 20 नंबर, दत्तगुरूंच्या चरणी एक नैवेद्य ठेवा. पोहे, केळी, तूप किंवा गूळ. दत्तगुरूंच्या कृपेने घरात स्थिरता आणि पैसा आणि शांती टिकते. 21 नंबर, दत्तगुरूंचे स्मरण करून दिवसाची सुरुवात. पहिला पाऊल टाकताना दत्त महाराज माझ्या पाठीशी तुम्ही राहा बरं का. 22 नंबर, ग्रहबाधा दूर करण्यासाठी दत्तनाम. ज्या घरात ग्रहदोष असतो तिथे दत्तनाम अभंग करते. 23. आर्थिक समस्या कमी करण्यासाठी गुरुवारी गरिबांना केळी किंवा चना डाळ द्या. 24 नंबर, नोकरी, व्यवसाय अडथळे दूर करणारा उपाय. मंदिरात 11 दिवे नक्कीच लावा. 25. वाईट संगत सोडणे. हे व्यक्ती कधीही दत्तकृपेच्या मार्गावर येतातच वाईट संगत सोडल्यावरती. 26. घरात पितृदोष असल्यास दत्तमाला करा 108 मण्यांची. 27. कर्जमुक्तीतून मुक्तीसाठी 4 गुरुवार सलग दत्त आरती करा, तुमचं कर्ज मुक्त होऊन जाईल. 28. घरातील तणाव दूर करण्यासाठी दर रविवारी दत्तबावनी वाचा. 29. मनोकामना पूर्ण करण्यासाठी दत्तगुरूंच्या पायाशी पिवळे फूल नक्की ठेवा.
दत्तगुरूंचे श्रद्धा, सबुरी तत्व स्वीकारा. दत्तगुरूंची कृपा वेळेवरच येते, अधीरपणा करू नका. मैत्रिणींनो, हे 30 तोडगे मनापासून केले तर दत्तगुरूंची कृपा तुमच्या आयुष्यातून कधीच कमी होत नाही. दत्तगुरूंची कृपा म्हणजे शांती, समाधान, दिशा, बुद्धी, पैसा आणि रक्षण. या व्हिडिओचा संदेश जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा आणि शेअर करा. दत्तगुरू महाराज सर्वांच्या घरात सुख, समाधान आणि आनंद नांदो. जय दिगंबर, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की हाईप द्या. जय दिगंबर, जय गुरुदेव दत्त. धन्यवाद.